नमस्कार. काल जो व्हिडिओ आलेला की आमच्या मालकीच्या 231 गटातून 200 हे काय रस्त्या जोर जबरदस्ती खातेदारांना अंधारात ठेवून किंवा खातेदारांना दमदाटी करून जो रस्ता न्यायचा आहे, तर हे सगळं परिसर आहे हा जंगलाचा परिसर आहे. तरीसुद्धा इथून मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होते. अधिकारी येऊन सांगतात, परंतु अधिकाऱ्यांकडे एक आरडाओरडा केला जातो आणि हे अशा प्रकारे हे जंगलाची नासधूस करून इथून रस्ता कोणासाठी नेत आहेत? कारण मूळ खातेदार आम्ही इथले आहे, जवळजवळ 50%पेक्षा जास्त शेती आमची आहे, तरीसुद्धा आमचा विरोध असताना सुद्धा हे लोक कशासाठी नेत आहेत हे आजपर्यंत कळालेलं नाही. इथून पाठीमागे तुम्हाला दाखवतो की जो पॅसेज त्यांनी पूर्णपणे जमीनदोस्त करून ते सगळं नासधूस करून आलेलं आहे, वृक्षतोड झालेली आहे, त्या पॅसेज पण तुम्हाला पर्यंत मी हे आमचं आंब्याचं झाड आजोबांच्या आजोबांच्या वेळेला लावलेलं असेल, हे सुद्धा काल त्यांनी तोडलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता ह्याच्यात मी स्वतः ह्याच्यातून शेती केलेली आहे. हे किती वावराची आमच्या हे लोकांनी नासधूस केलेली आहे. हे इथं हे निरगिलीचं झाड हे पण इथं पाडलेलं आहे त्यांनी. त्याबाबत आता वन विभाग काय भूमिका घेतोय त्याच्याकडे आपलं लक्ष असणार आहे. पण हे सगळी आमची शेती, सगळी शेती तुम्ही आता इथं पाहू शकता, आपण ह्या वड्यामध्ये उभा आहे. हा वरून वडायला आलेला आहे, परंतु इथं ह्या लोकांनी पूर्णपणे हा वडा मुजवून टाकलेला आहे. ह्या अतिवृष्टीचा भाग आहे हा पाटेघर गाव करून, परंतु इथे इतका पाऊस पडतो की पूर्णपणे ह्या साईडला पाणी जाऊ शकतं, दोन्ही साईडला पाणी जाऊन ह्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या जमिनींची झीज होऊ शकते. ह्याला जबाबदार कोण, हे उत्तर द्यावे. काल काही खातेदारांनी येऊन ह्याच त्या मशनीच्या साहाय्यानं की हा पूर्ण डोंगर वरती तुम्ही बघू शकता की हा डोंगर पूर्णपणे चिरून त्यांनी त्या मशनीच्या साहाय्यानं सगळं काही हे केलेलं आहे, खोदकाम केलेलं आहे. काल आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की तलाठी साहेब आणि सर्कल साहेब येऊन ह्यांना मशीन बाहेर काढायला सांगितलेली, परंतु हे जे काय छत्रपती अर्धमोर्स मोबाईल नंबर वगैरे काही नाही या गाडीवरती, नंबर प्लेट नाही, काही नाही. तर ह्या मशीनच्या साहाय्यानं हे सगळं खोदकाम चालू आहे. आणि त्यांना सांगितलेलं मालकाला की बाबा ह्यांचा विरोध आहे जमीन खातेदारांचा, तर तुम्ही मशीनी ग्रामपंचायत जवळ लावा. पण तुम्ही बघू शकता की ही जमीन आजही त्याच जागेवरती उभी आहे. म्हणजे हे कोण करतंय आणि कशासाठी करतंय? तर माझी विनंती राहील की आपल्या सातारा जिल्ह्यामधल्या सामाजिक संघटना असतील, समाजसेवक असतील, सर्व नेते मंडळींना की हे चुकीचं चाललेलं आहे आणि हे लवकरात लवकर हे काम थांबलं पाहिजे, नाहीतर आम्हाला उपोषणाला शिवाय पर्याय राहणार नाही. काल करप्यांना तलाठी व सर्कल यांनी स्पॉट व्हिजिट दिलेली आणि त्यांनी पूर्ण पाहणी करून हे मशीन बाहेर काढायला सांगितलं, ग्रामपंचायत जवळ लावायला सांगितलेलं, परंतु ह्यांनी मशीन हे स्पॉटलाच ठेवलेलं आहे. ह्याच्यासाठी ह्यांच्यावरती कोणाचा वरदहस्त आहे हे पण आम्हाला कळत नाही आहे, कारण की जवळजवळ 2018 पासून आम्ही ह्या लढ्याला आम्ही लढतोय. याच्याबाबत ग्रामपंचायत जर म्हणते ग्रामपंचायतचा आम्ही अधिकार दिले, तर आमच्या मालकीतून ग्रामपंचायतला नोंदी घालायचं आणि हा अधिकार कोणी दिला त्याबाबत हे आपण तुम्ही पाहू शकता की हे आयुक्तांनी पुणे यांनी ऑर्डर केलेले आहे की त्यांना जी काय कागदपत्र आहेत ते तुम्ही पूर्तता करा, परंतु ही ऑर्डर फेब्रुवारी महिन्यातली होऊन सुद्धा 4 महिने झाले तरीसुद्धा हे लोक काही एक पेपर पुरवत नाहीत आम्हाला. दुसरं, तहसीलदार यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की इथं कोणत्याही रस्त्याची नोंद नाही, तरीसुद्धा हे दंगदाटी करतात, दादागिरी करून हे सगळं चाललेलं आहे. हा नकाशा आहे, हा तुम्ही पाहू शकता पाटेघरचा, ह्याच्यातही कोणत्या नोंदी नाहीत. मग हे आमच्या भूमिपुत्रांच्या माथ्यावरती हे का मारतायत हे आजपर्यंत आम्हाला कळालं नाही. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की जे काय सामाजिक संघटना असतील त्यांनी आमच्या या लढ्यामध्ये आम्हाला साथ द्यावी आणि भूमिपुत्रांना त्यांच्या जमिनी वाया जाण्यापासून वाचवावं, हे तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो या माध्यमातून.
तालुका जिल्हा सातारा येथील चुकीचे केटी बंधारा व रस्ता रद्द करून मिळण्याबाबत आम्ही इथे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेलो आहे. आमच्यावर ते अन्याय करतात. आम्हाला कोणत्याही पद्धतीची माहिती न देता 2024चे चुकीचे पेपर दाखवून खोटा बंधारा बांधण्याचा गावगुंडांचा आणि राजकीय लोकांचा तिकडे हेतू आहे आणि प्रशासनाचा आमच्यावरती दबाव आणून आमच्यावर प्रेशर आणून ते काम पूर्ण करण्यासाठी चुकीच्या मार्गाने ग्रामस्थांचं नाव सांगून ग्रामस्थांच्या लेटर हेडवरती खोट्या सह्या घेऊन खातेदारांना फसवण्याचं काम गावगुंड करत आहेत. त्याच्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी सातारा यांना निवेदन देत आहेत, मृद व जलसंधारांना देत आहेत, तहसीलदारांना देत आहे, पालकमंत्र्यांना देत आहे, माननीय खासदार उदयनराजे भोसले महाराज साहेबांना देत आहे, माननीय आमदार श्री शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेब यांनाही आम्ही आज निवेदन देणार आहे. तरी सर्वांनी आम्हाला न्याय मिळावा यासाठी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.
आणि तो रोड कशा पद्धतीने बनवणार, JCB ती जर साहित्य ते बी सांगा, ते म्हणजे डंपर म्हणा हे म्हणा, हा ती सांगा.
नमस्कार, मी मुक्काम पाटेघर, पोस्ट रोड, तालुका जिल्हा सातारा येथील रहिवासी असून खातेदार आहे. आमच्या गावामध्ये जवळजवळ खूप साऱ्या जमिनी परकीय गुंतवणूकदारांनी घेतलेल्या आहे आणि त्याच्यासाठी ग्रामस्थ आणि खातेदार आम्हाला कोणत्याही विचारात न घेता प्रशासन तिकडे ग्रामपंचायत बोगस नोंद घालून तिकडे रस्ता नेण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यासाठी वृक्षतोड म्हणा, भूमीचं उत्खनन म्हणा, त्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही प्रशासनाला तक्रारी केलेल्या आहेत, परंतु त्याच्यासाठी प्रशासनही कानाडोळा करत आहे आणि आम्हाला भूमिपुत्रांना कुठेतरी दाबायचा प्रयत्न करत आहे. पाटेघर हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की हे अतिवृष्टीचं गाव आहे आणि तिथं भरपूर प्रमाणात पाऊस पडतो. तुम्ही आजही जाऊन बघा तिथं किती प्रमाणात पाणी आहे ते. शेती करायला तिथे फक्त 2 ते 3% लोक आहेत, तरीसुद्धा तिथं धरणाचा त्या बंधाऱ्याचा घाट घातला जातोय. आणि उरमोडी जलाशयाचं पाणी हे आपल्याला माहीत आहे की उरमोडी जलाशयामध्ये येतं, तो स्रोत आहे तिथून, आणि ते एवढा शासनानं खर्च करून की मान आणि खटाव ह्या दुष्काळग्रस्तांना पाणी द्यायचं हे ठरलंय, तरीसुद्धा तिथं बंधारा बांधला जातोय नदीपात्रावरती. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी असेल, दोन्ही महाराज साहेब असतील, पुन्हा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सुद्धा ते नोंदी रद्द करण्याबाबत, बोगस नोंदी रद्द करण्याबाबत आम्ही निवेदन द्यायला आज आम्ही इथे आलेलो आहे. तरी आम्ही प्रशासनाला विनंती करतो की हे सगळं काम, बंधारा असेल, बंधारा जिथे शेती नाही तिथं तुम्ही बंधारा बांधताय 4 किलोमीटर आतमध्ये, जिथे शेती आहे थोडीफार 2-4 एकर, त्याच्यासाठी जर शासन 1 कोटी टाकत असेल, उपसा सिंचन योजना 95 कोटीची आहे ह्या उर्वरित गावांना पाण्यासाठी, ती चालू आहे, ती गावाच्या हद्दीतून गेलेली आहे, तरी सुद्धा 1 कोटी शासनाचं वाया कशासाठी घालवायचे की कोणाला तुम्हाला त्या शासनाच्या आडून दुसरे काम करायचं आहे, तो जो आहे त्याचाही प्रशासनानं आम्हाला त्याचा हे द्यावा, खुलासा करावा. म्हणून आम्ही आज इथं आलेलो आहे. बंधाऱ्याचंही काम रद्द करण्यात यावं आणि ह्या बोगस नोंदी घातलेल्या आहेत त्या सुद्धा रद्द करण्यात यावे, कारण की आम्ही तिथले मूळ खातेदार आहे आणि तिथं आमच्या जागेचे नुकसान होत आहे, जमिनी जात आहेत, त्यासाठी हा आमचा लढा आहे, बाकी कोणाविरोधात आमचा लढा नाही.
पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका जर प्रशासनानं घेतलं नाही आणि त्या जागेवरती पुन्हा जर तिथं अतिक्रमण करायचं आणि दमदाटी करून अजूनही काय प्रशासन बळाचा वापर करायचा असेल तर आम्ही आत्मदहन करणार त्या स्पॉटला आणि त्याला सर्वस्वी जबाबदारी प्रशासन राहील, कारण आम्ही मालक आहे, आमची उदरनिर्वाह आणि आम्ही बाहेर असतो आणि आम्ही बाहेर गेल्यानंतर इथं हे काम करतात, त्याच्यासाठी आम्ही आत्मदहन करणार.